Hello friends, Prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. combine exam असेल तर त्याला आपण जे चोवीस मार्च रोजी होणारी आहे त्यामध्ये चालू घडामोडी किंवा करंट अफेअर्स जे विचारणार आहेत किंवा त्यासोबत ज्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स होणार आहेत, ज्याच्यामध्ये जिल्हा परिषद आहे किंवा Talathi exam आहे किंवा आरोग्यसेवक आहे, ठीक आहे, तर बऱ्याच एक्झाम्स ज्या आहेत त्याच्या जागा निघलेल्या आहेत, त्याच्यानुसारची तयारी तुमच्या सर्वांची चालू असेल आणि त्या तयारीसाठी तुम्हा सर्वांना बेस्ट ऑफ लक. चांगल्या पद्धतीने संकल्पना क्लिअर करून पुढे चलत राहा व ओव्हरऑल जे क्वेश्चन्स असणार आहेत क्लास थ्री आणि क्लास फोर एक्झाम्ससाठी तर ते वन लाईनर क्वेश्चन्स जास्तीत जास्त असू शकतात आणि त्यामध्ये जी के टाईप क्वेश्चन्स हे जास्त असू शकतात. त्या त्या जिल्ह्याच्या नुसार त्या त्या जिओग्राफीचा अभ्यास देखील त्याच्यामध्ये थोडाफार विचारला जाऊ शकतो सामान्य ज्ञानामध्ये. तर या गोष्टी सर्व काही लक्षात घेऊन पुढे आपण जे आजच्या लेक्चर्समध्ये चालू घडामोडी डिस्कस करणार आहोत त्यामध्ये combine exam किंवा तलाठी किंवा जिल्हा परिषद यांच्यामध्ये यातले कुठली ना कुठली तरी गोष्ट ही विचारली जाऊ शकते. त्यामुळं अतिशय एक एक्झाम ओरिएंटेड जे काही महत्त्वाचे क्वेश्चन्स असतील ते या ठिकाणी आपण कलेक्ट केलेले आहेत, जे पूर्णपणे जानेवारी आणि फेब्रुवारीच्या दरम्यानचे आहेत. यामध्ये दहा क्वालिटी क्वेश्चन्स आहेत आणि त्यानुसार त्याच्यामधून जवळपास वीस प्रश्नांची तयारी ही तुमची निश्चितपणे यामध्ये होणारी आहे. ठीक आहे, तर आपण या एक्झाम ओरिएंटेड करंट अफेअर्ससाठी यापूर्वीचे पार्टसुद्धा तुम्ही बघून घ्यायचेत. असं नाही की ते नोव्हेंबर आणि डिसेंबरचे आहेत, तर ते सुद्धा आपल्याला combine exam मध्ये विचारले जाऊ शकतात. तलाठी जिल्हा परिषदच्या परीक्षेमध्ये सुद्धा ते विचारले जाऊ शकतात, कारण त्यातून पुष्कळ माहिती ही जनरल नॉलेजमधली आहे. तुम्ही ते सर्व व्हिडिओ हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहेत, मराठी व्याकरण असेल किंवा ज्या काही एक्झाम्स ओरिएंटेड जे सब्जेक्ट्स आहेत त्याच्यासुद्धा प्लेलिस्ट या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहेत, ते बघा आणि त्याच्यावरून ते लेक्चरसुद्धा बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा हा नक्की होईल. आणि जे नवीन कोणी असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जो ट्रेंड आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममधला तर तो जवळपास हा चांगल्या पद्धतीने समजून घेण्याकरिता किंवा त्याचं स्वरूप काय आहे, कशा पद्धतीने क्वेश्चन्स तयार होऊ शकतात, ते सर्व त्या पद्धतीने आपण थोडक्यात एक आपला रस्ता किंवा आपला मार्ग या वेने आपण जात होतो. यामध्ये निश्चितपणे जे ते फॉलो करतील त्यांना फायदा होईलच, कारण स्टडी कसा करावा याच्या बऱ्याच काही गोष्टी आपण इन लेक्चर्समध्ये डिस्कस केलेल्या आहेत. ठीक आहे, तर आपल्या करंट अफेअर्सच्या एम सी क्यूजला आपण सुरुवात करूया, वेळ न वाया घालवता. त्यामध्ये जागतिक कडधान्य दिन केव्हा साजरा करण्यात येतो हा प्रश्न आहे. दहा फेब्रुवारी, दहा जानेवारी, एकवीस मार्च आणि यापैकी नाही. तर जागतिक कडधान्य दिन जो आहे हा दहा फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो. पहिला जागतिक कडधान्य दिन जो आहे हा दहा फेब्रुवारी दोन हजार सोळा मध्ये साजरा करण्यात आलेला होता, कारण दोन हजार सोळा हे आंतरराष्ट्रीय कडधान्य वर्ष म्हणून आपण साजरं केलेलं होतं. शाश्वत अन्न उत्पादन, अन्न सुरक्षा व पोषण यातील कडधान्यांचं महत्त्व या ठिकाणी अधोरेखित करण्यासाठी जागतिक कडधान्य दिन साजरा करण्यात आलेला आहे. आता हे का साजरा केला जातो हे सांगितलं, केव्हा पहिला साजरा केला ते सांगितलं, आंतरराष्ट्रीय कडधान्य वर्ष केव्हा साजरं केलं जातं ते सांगितलं. म्हणजे एका क्वेश्चन्समधून बऱ्याच फॅक्ट्स आपल्याला लक्षात येणार आहेत आणि त्यानुसार तुम्ही सुद्धा त्या नोट करायच्या आहेत. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय श्रम संघटना यांचे कार्यालय कोठे आहे? जिनिव्हा, इंग्लंड, न्यूयॉर्क आणि रोम. व्हिडिओ पॉज करून तुम्ही सुद्धा आंत आन्सर काढायचा आहे. शेवटी टेन ऑफ आउट ऑफ किती येतात, काय येतात हे सुद्धा तुमचं बघायचं आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास कुठे आहे हे लक्षात येऊन जाईल. आणि एवढंही असं काही टेन्शन घ्यायचं नाही की दहापैकी चार आले, पाच आले. ठीक आहे, तुम्ही अभ्यासाच्या फ्लोमध्ये असाल तर निश्चितपणे या क्वेश्चन्समधून तुम्हाला एक प्रकारे आन्सर काढता येऊ शकतं. आणि जर तुम्ही थोडंसं यामध्ये टेन आउट ऑफ फोरपर्यंत असाल तर तुम्हाला थोडासा करंट अफेअर्सचा अभ्यास किंवा जे काही डेली चालू घडामोडी आहेत हे थोडंसं पाहणं आवश्यक आहे. आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेचं जे कार्यालय आहे हे स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे. आता हे श्रम संघटना काय करते, तर ही आंतरराष्ट्रीय श्रम मानके असतात ती निश्चित करायची, कामगारांची सुरक्षितता निश्चित करायची. एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये या संस्थेला शांततेचा नोबेल पार पुरस्कार देखील दिला गेलेला आहे, माहितीस्तव हे लक्षात राहू द्या. आणि हे कशासाठी दिलेला होता, तर शांततेचा प्रसार, कामगारांना काम आणि कामगारांना न्याय मिळवून देणे, तसेच विकसनशील राष्ट्रांना तांत्रिक सहाय्य उपलब्ध करून देण्याकरिता आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेला एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये शांततेचा नोबेल मिळालेला आहे. आणि सदस्य देश जर बघितले या आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेचे तर एकशे सत्त्याऐंशी आहेत. याचे जवळपास एकशे एकोणनव्वद जे काही करार असतील त्यापैकी भारत देशाने सत्तेचाळीस कराराला मान्यता दिलेली आहे. त्यामुळं ह्या सर्व काही गोष्टी या नोटमध्ये सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नोट डाऊन करून देखील घेऊ शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य विधान निवडायचे. ग्रॅमी पुरस्कार साहित्यातील त्या वर्षीच्या सर्वोत्तम योगदानासाठी दिला जातो. एकसष्टावा ग्रॅमी पुरस्कार सोहळा लॉस एंजलिसमध्ये पार पडला. दिस is America हे गाणं त्यात सर्वोत्कृष्ट गाणं ठरलं.
आता तीन ग्रॅमी पुरस्कार जे मिळवलेले आहेत आत्ताच्या या आपल्या एकसष्टाव्या ग्रॅमी पुरस्कारमध्ये, ते आहे लेडी गागा. ऑस्कर अवॉर्डसुद्धा आपण डिस्कस केलेले आहेत. ते ऑस्कर अवॉर्ड जे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये जी लिंक दिसते त्या लिंकवरून तुम्ही ऑस्कर अवॉर्ड्स पूर्णपणे बघू शकता. त्यामध्ये सर्व आपण ऑस्कर अवॉर्ड्स जे फिफ्टीन्स असतात त्या फिफ्टीनमध्ये सुद्धा सर्व आपण बघितलेले आहेत. त्याचा निश्चित फायदा किंवा त्याच्यावरचा निश्चितपणे क्वेश्चन हा एक्झाममध्ये येऊ शकतो. दिस is America हे गाणंसुद्धा त्यात सर्वोत्कृष्ट ठरलेलं आहे. चार मे एकोणावीसशे एकोणसाठ रोजी न्यूयॉर्क शहरामध्ये याची सुरुवात झालेली आहे. मिशेल ओबामा यांनी हजेरी लावलेली होती आत्ताच्या एकसष्टाव्या ग्रॅमी पुरस्काराला. आणि दोन हजार नऊमध्ये भारताचा जो स्लॅमडॉग मिलेनियर होता, या स्लॅमडॉग मिलेनियरला सुद्धा दोन ग्रॅमी पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेले होते. आत्ताचा जो चालू चालू आहे तो ग्रॅमी पुरस्कार हा संगीत क्षेत्र असेल, या संगीत क्षेत्रासाठी तो दिला जातो, न की साहित्यासाठी. ठीक आहे, तर या ठिकाणी ब आणि क ही दोन विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. अ विधान जे आहे हे या ठिकाणी चुकीचं आहे, हे लक्षात घ्या. दिस is America हे गाणं त्यात सर्वोत्कृष्ट आहे. ग्रॅमी पुरस्काराबद्दल तुम्ही गुगलवर जर टाकलं तर तुम्हाला त्याची सर्व काही माहिती विकिपीडियावर येऊ शकते. आणि असा सुद्धा अधूनमधून थोडासा अभ्यास करायचा असतो. ठीक आहे, कारण कुठलंच बुक किंवा कुठलंच लेक्चर तुम्हाला हे कॉम्पिटेबल राहणार नाही, त्यामुळं तुम्हाला थोडंसं त्याची माहितीसुद्धा एक ही इंटरनेट थ्रूसुद्धा घेता आली पाहिजे किंवा ती घेण्याची सवयसुद्धा थोडीशी ठेवली पाहिजे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. व्हिजन टू थाउजंड थर्टी अंतर्गत नरेंद्र मोदी यांच्या अंतरिम अर्थसंकल्पात दोन हजार तीससाठीचे व्हिजन नवभारताच्या निर्मितीसाठी किती परिणामांची यादी प्रसिद्ध केलेली आहे? आता थोडासा क्वेश्चन वाचताना तुम्हाला थोडा हार्ड जाईल, परंतु यामध्ये याची क्वेश्चन्सची एक महत्त्वपूर्णता लक्षात घ्यायची आहे आपल्याला की व्हिजन टू थाउजंड थर्टीन अंतर्गत जो नवभारत निर्मितीचा प्रोजेक्ट्स आखलेला आहे त्या प्रोजेक्ट्सचे निकष किंवा जे परिणाम आहेत, जे ॲस्पेक्ट आहेत त्यांची यादी केलेली आहे आणि ती यादी किंवा ते प्रोजेक्ट्स ॲस्पेक्ट जे आहेत, परिणाम जे आहेत ते किती आहेत असं विचारलेलं आहे. नुकतंच एक प्रकाशित झालेल्या सोहळ्यामध्ये या परिणामांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि ती व्हिजन टू थाउजंड थर्टीनची होती, थर्टीची होती. तर त्यामध्ये आठ, दहा, सतरा आणि बारा असे ऑप्शन्स आहेत. तर त्यामध्ये परिणामांची जी यादी आहे ती तुम्ही जर बघितली असेल तर त्यामध्ये जे परिणाम आहेत त्यामध्ये ते दहा परिणाम या ठिकाणी व्हिजन टू टू थाउजंड थर्टीसाठी सांगितलेले आहेत. तर त्यामध्ये पहिला आहे भौतिक व सामाजिक पायाभूत सुविधा. भौतिक व सामाजिक पायाभूत सुविधांचा प्रसार करणे, डिजिटल इंडिया जे आहे आपलं धोरण ते पूर्णपणे पूर्ण करणे, स्वच्छ आणि हरित भारत निर्माण करणे, सेंद्रिय शेतीचा प्रसार करणे, ग्रामीण औद्योगिकीकरण करायचं आहे, स्वच्छ नद्या आहेत म्हणजे स्वच्छ नद्या करायच्या आहेत, महासागर आणि किनारे आहेत त्यामध्ये ब्लू इकॉनॉमीचा विका विकास करायचा आहे. आता ब्लू इकॉनॉमी हा प्रश्न आपल्या जिल्हा परिषदच्या भरतीमध्ये किंवा तलाठी एक्झाममध्ये येऊ शकतो की ब्लू इकॉनॉमी म्हणजे काय आहे किंवा कशाला म्हटलं जातं. त्यामध्ये महासागर आणि किनारे यांचा विकास निर्मितीचा कार्यक्रम विजन टू थाउजंड थर्टीच्या अंतर्गतचा जो आहे त्याकरिता आहे. आता विजन टू थाउजंड थर्टीपेक्षा महत्त्वाचं एक महासागर आणि किनारे यांच्या संदर्भात जी वैकसिक कामं आहेत त्याला ब्लू इकॉनॉमी असं म्हणतो आपण, कारण त्यातून सागर संपत्ती आहे ती भरपूर आपल्याला मिळणारी आहे. अंतराळाच्या बाबतीमध्ये भारताची मानव मोहीमसुद्धा गगनयान नावाने दोन हजार बावीसपर्यंत आखण्याची ही विजन टू थाउजंड थर्टीमध्ये सुद्धा एक परिणाम आहे. अन्न उत्पादनामध्ये स्वयंपूर्णता आणणे, तसेच आरोग्य किंवा किमान सरकार आणि कमाल प्रशासन या बाबींमध्ये सक्रिय, जबाबदार, मैत्रीपूर्ण नोकरशाही व इलेक्ट्रॉनिक प्रशासनाची निर्मितीसुद्धा या विजन टू थाउजंड थर्टीमध्ये करायची आहे. तर या परिणामांची यादी तुम्हाला लक्षात आलीच असेल आणि थोडंसं एक big vision two thousand thirteen आहे, थर्टी आहे ते आपण लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला हे थर्टी मधले टेन जे ॲस्पेक्ट आहेत हे साधारणतः यातले चार पाच विचारू शकतात किंवा काय आहे किंवा कोणतं नाही असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं. तर त्यासाठी थोडक्यात एक लक्षात घ्यायचं आहे पूर्ण हे दहा घटक. पुढे जोड्या लावा आहे, निर्देशांक दिलेले आहेत आणि त्या निर्देशांकामध्ये भारताचं स्थान कितवं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. थोडे निर्देशांक जे आहेत हे थोडे आंतरराष्ट्रीय लेवलवर आहेत, थोडंसं जागतिक गोष्टींचा त्यामध्ये विचार देखील करण्यात आलेला आहे. आंतरराष्ट्रीय बौद्धिक संपदा, डिजिटल शिष्टाचार निर्देशांक, भ्रष्टाचार आकलन निर्देशांक आणि मानव विकास निर्देशांक. तर त्यामध्ये स्थान आहे छत्तीसावे, सातवे, अठ्ठ्याहत्तरावे आणि एकशे तिसावे. तर आंतरराष्ट्रीय बौद्धिक संपदामध्ये दीडशे देशांपैकी भारताचं जे स्थान आहे, सॉरी पन्नास देशांमध्ये भारताचं जे स्थान आहे ते छत्तीसावं आहे. डिजिटल शिष्टाचार जे निर्देशांक आहेत यामध्ये बावीस देशांचा निर्देशांक काढण्यात आलेला होता आणि या डिजिटलमध्ये वयोवारी घेतली होती अठरा वर्ष ते चौतीस वर्षाच्या दरम्यानची, तर त्या वयोवारीमध्ये भारताचा सातवा क्रमांक आहे. भ्रष्टाचार आकलन निर्देशांक जो सादर करण्यात आलेला आहे दोन हजार अठराचा, पब्लिश दोन हजार एकोणावीसमध्ये आहे तो तो अठ्ठ्याहत्तरावा आहे. आणि मानव विकास निर्देशांक जो आहे तो एकशे तिसावा आहे. ओके, मग आता यामध्ये दोन हजार पंधराचा तो जाहीर, सोळाचा तो जाहीर केलेला आहे. तर एक, दोन, तीन आणि चार समोरासमोरील जे ऑप्शन्स आहेत त्याचे ती बरोबर आहेत. जोड्या लावामध्ये एखाद्या वेळेस प्रश्न आपल्याला अशा पद्धतीचा हा विचारला जाऊ शकतो. पुढे योग्य विधान निवडायचं आहे. दोन विधानं दिलेली आहेत. देशांचे पंचवीसावे उच्च न्यायालय आंध्र प्रदेश उच्च न्यायालय म्हणून कार्यान्वित झाले.
कोलकाता उच्च न्यायालयाचे खंडपीठ पश्चिम बंगालमधील जलपायगुडी जिल्ह्यात केलेले आहे. तर दोन्ही विधानं कशी आहेत ती आपल्याला बघायची आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही सुद्धा आन्सर काढायचा आहे. करंट अफेअरमधील हा महत्त्वपूर्ण क्वेश्चन आहे. शिवाय राज्यशास्त्रामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. देशाचे पंचवीसावे उच्च न्यायालय आंध्र प्रदेशामध्ये आहे, कार्यान्वित झालंय आणि कोलकाता उच्च न्यायालयाचे एक खंडपीठ जे की पोर्ट ब्लेअर येथे आहे आणि दुसरं एक आहे जल जलपायगुडी पश्चिम बंगालमध्ये, जलपायगुडी जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. तर नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये या आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाची मान्यता मिळालेली होती. अमरावती येथे विस्थापित झालं आणि कायमस्वरूपी तिथे होणार देखील आहे. यापूर्वी ते तेलंगणा यामध्ये होतं. न्यायमूर्ती चगारी प्रवीण कुमार हे पहिले मुख्य न्यायाधीश या उच्च न्यायालय आंध्र प्रदेशाचे असणार आहेत. पंचवीसावं आहे ते. आणि तेलंगणाचे उच्च न्यायालयाचे जे न्याय न्यायमूर्ती आहेत ते टी बी एन राधाकृष्णन हे राहणार आहेत. आता या मुख्य न्यायाधीशांची निवडणूक वगैरे नियुक्ती वगैरे कोण करतं, तर त्यामध्ये नियुक्ती राष्ट्रपती करत असतात. त्यामध्ये तुमच्यासाठी हा क्वेश्चन असा आहे की त्याचा आन्सर तुम्ही कमेंट करायचं आहे की नियुक्ती जे राष्ट्रपती करतात न्यायमूर्तींची, न्यायाधीशांची, तर त्यामध्ये ते कुठल्या कलमाअंतर्गत आहे. ओके, तर हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे, जेणेकरून मीच सांगतोय आणि तुम्ही ऐकताय असं न होता तुम्हीसुद्धा सांगायचं ह्याचं उत्तर, मी ते वाचून घेईल. ठीक आहे. पुढे नंतर जम्मू काश्मीरमधील कायमस्वरूपीच्या नागरिकांना एक विशेष अधिकार देणारं कलम आहे. याचा आन्सर दोन्ही बरोबर आहे. ठीक आहे, क्वेश्चन नंबर सिक्सचं. नेक्स्टमध्ये जम्मू काश्मीरमधील कायमस्वरूपीच्या नागरिकांना एक विशेष अधिकार देणारं कलम कोणतं आहे? बत्तीस ए, पस्तीस ए, सदोतीस ए आणि यापैकी नाही. नुकताच मागे एक जानेवारीमध्ये एक इश्यू झालेला होता, त्याच्यावरची सुप्रीम कोर्टामध्ये केससुद्धा होती. त्यामध्ये नेमकं हे कुठला विशेष अधिकार त्या जम्मू काश्मीरमधल्या लोकांना, नागरिकांना दिलेला आहे, जेणेकरून त्या त्या नोकऱ्या असतील, मालमत्ता असेल तिथली, किंवा काही शिष्यवृत्त्या असतील, स्कॉलरशिप्स असतील मोठ्या मोठ्या, या सर्वांच्या फायद्याकरिता इतर राज्यातला कुठलाही नागरिक तिथं जमत नाही, त्याच नागरिकाला त्या सोयी उपलब्ध होतात. जसं की बाकीच्या राज्यांमध्ये, भारतामध्ये कुठल्याही राज्याचा कुठे जरी गेला तरी त्या ठिकाणी तो नोकरी, मालमत्ता किंवा जमीन अधिग्रहण, शिष्यवृत्ती वगैरे त्या काही गोष्टी घेऊ शकतो, करू शकतो. पण विधानसभेला तिथल्या असा अधिकार दिला आहे की तिथलचे नागरिक कोण आहेत हे त्या त्या विधानसभेनंच निवडायचं, ना की भारताने. पस्तीस एची भर पंडित नेहरू आणि जम्मू काश्मीरचे तत्कालीन चीफ मिनिस्टर जे होते शेख अब्दुल्ला यांच्यामध्ये जो दिल्ली करार झालेला होता एकोणावीसशे बावन्नमध्ये, त्यामध्ये हे पस्तीस एची भर घालण्यात आलेली होती आणि त्यानुसार कायमस्वरूपी नागरिकांना तिथे एक विशेष अधिकार मिळाला, जो की नोकऱ्या असेल, मालमत्ता असेल, शिष्यवृत्ती असेल इत्यादींच्या फायद्यांकरिता फक्त आणि फक्त जम्मू काश्मीरचे सिटीजन्स, जे की पस्तीस ए नुसारच्या विशेष अधिकार प्राप्ततेनुसार ते त्या ठिकाणी हे पूर्णपणे अंमलबजावणीत आणतात. मग भारतातल्या इतर नागरिकांना मात्र जम्मू अँड काश्मीरमध्ये असे अधिकार मिळत नाहीत, ते दुय्यम नागरिक ठरतात. एव्हाना एवढंसुद्धा आहे की तिथलच्या एखाद्या स्त्रीने जर इतर राज्यातील पुरुषांसोबत जर विवाह वगैरे केला तर तिचं नागरिकत्व त्या ठिकाणी तिथं संपुष्टात येतं. ओके, म्हणजे या काही बऱ्याच गोष्टी आहेत त्या त्या तिथला विशेष अधिकार कशाच्या बाबतीत आहे तर पस्तीस ए हे कलम लक्षात ठेवा. पुढे नंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, त्यामध्ये padma puraskar दोन हजार एकोणावीसबद्दल अयोग्य विधान निवडायचं आहे. महाराष्ट्रातील अकरा मानकऱ्यांनी एकूण एकशे बारा विजेत्यांमध्ये बाजी मारलेली आहे. अकरा परदेशी नागरिकांना हा पुरस्कार मिळाला. पद्मविभूषण चार जणांना, चौदा जणांना पद्मभूषण व चौऱ्याण्णव जणांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आला. पद्म पुरस्काराची सुरुवात एकोणावीसशे पन्नास पासून करण्यात आली. पद्म पुरस्कार जे आहेत हे दोन हजार एकोणावीस पासून, म्हणजे एकोणावीसच्या पुरस्कारांबद्दल आपल्याला माहिती मिळवायची आहे याच्यामध्ये. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर जे पुरस्कार आहेत हे जे सर्वोच्च सन् नागरी पुरस्कार म्हणून आपण त्याचे गण गणले जातो, त्याच्याबद्दल जे भारतरत्न पुरस्कार आहे त्याचा व्हिडिओ आपण दोन तीन दिवसापूर्वीच अपलोड केलेला देखील आहे, तो बऱ्याच जणांनी पाहिला असेल, त्याचा निश्चितपणे फायदा तुम्हाला होईल. आणि त्या अनुषंगानेच करंट अफेअर्सबद्दल एक महत्त्वाचा क्वेश्चन या ठिकाणी मी टाकलेला आहे आपल्या महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये. व्हिडिओ थोडासा तुम्ही स्पीड जी आहे व्हिडिओची ही थोडीशी वाढवून जरी पाहिली तरी चालेल त्या ठिकाणी, कारण थोडेसे <coughs> तब्येत बरोबर नसल्या कारणाने या ठिकाणी थोडंसं फास्टली या ठिकाणी बोलता येत नाही आहे, ते तुम्ही थोडंसं समजून घेऊ शकता. तर जे अयोग्य विधान आहे यामधलं ते आपल्याला ओळखायचं आहे. बऱ्याच जणांना लक्षात आलं देखील असेल, कारण सिम्पल मिस्टेक यामध्ये केलेली आहे. पद्म पुरस्काराची सुरुवात ही दोन जानेवारी एकोणावीसशे चोपन्नपासून झालेली आहे. जो करंट अफेअर्सचा जो भारतरत्न टॉपिक होता तो ज्यांनी बघितलेला आहे त्यांना लगेच हे अयोग्य विधान समजलं असेल. तर अ ब क मध्ये जी दिलेली इन्फॉर्मेशन आहे ती बरोबर आहे. अकरा मानकऱ्यांनी एकूण एकशे बारा विजेत्यांपैकी बाजी मारलेली आहे. अकरा परदेशी नागरिकांना हा पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेला आहे. पद्मविभूषण चार जणांना मिळाला आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातले आपले दोन जण आहेत. पुढे नंतर प पद्मश्री आहेत, चौऱ्याण्णव जणांना मिळाला आहे, त्याच्यापैकी आपल्या भार महाराष्ट्रातले आठ जण आहेत. मग पद्म पुरस्काराची सुरुवात दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी झालेली आहे आणि माहितीस्तव अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी आणि त्र्याण्णव शहाण्णव या दोन कालखंडांमध्ये हे सन्मान पुरस्कार बंद करण्यात आलेले होते. सत्तराव्या प्रजासत्ताक दिनी एकशे बारा पद्म पुरस्कार हे जाहीर झाले.
आता यामध्ये महाराष्ट्रामध्ये अनिल कुमार मणिभाई नाईक व्यापार उद्योग पायाभूत सुविधांच्या बाबतीमध्ये त्यांना पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला आहे. आणि बळवंत मोरेश्वर पुरंदरे कला अभिनय नाटक याच्या बाबतीत पद्मविभूषण भेटलेला आहे. म्हणजे दोन जणांना पद्मविभूषण मिळालेलं आहे. एक जणाला पद्मभूषण मिळालेलं आहे अशोक कुकडे यांना वैद्यकीय सेवाच्या बाबतीमध्ये. आणि पद्मश्री जे भेटलेले आहेत त्यामध्ये कलाक्षेत्रातले पाच आहेत बरं का. एकूण जे पुरस्कार भेटलेत ना पद्म पुरस्कार त्यामध्ये महाराष्ट्रातले एकूण जर बघितले तर अकरा आहेत, त्यापैकी कलाक्षेत्रातले सर्वाधिक आहेत, म्हणजे पाच जणांना कलाक्षेत्रातला पद्म पुरस्कार मिळालेला आहे. मग त्यामध्ये एकाला पद्मविभूषणच्या बाबतीत बळवंत मोरेश्वर पुरंदरे यांना आणि पद्मभूषण जो आहे तो वैद्यकीय सेवेच्या बाबतीत मिळालेला आहे. म्हणजे कला अभिनय याच्या बाबतीत कलाक्षेत्रातले पाच पुरस्कार आहेत, त्यात सर्वोच्च दोन नंबरचा जो आहे तो पद्मविभूषण बळवंत मोरेश्वर पुरंदरे यांना मिळाला आहे. आणि जे आठ पद्मश्री आहेत त्यामध्ये मनोज वाजपेयी आहेत, पुढे नंतर दिनियार कॉन्ट्रॅक्टर आहेत, नाटकामधील अभि अभिनय अभिनय केलेला आहे त्यांनी. सुदाम केवट आहेत सिकल सेल औषधोपचारच्या बाबतीत, वामन केंद्रे आहेत कला अभिनय नाटकाच्या बाबतीत, रवींद्र व स्मिता कोल्हे आहेत वैद्यकीय सेवाच्या बाबतीत सामाजिक आरोग्यातून, शंकर महादेवन नारायण जे कलाच्या बाबतीत आहेत, गायन करतात ते, ओके. पुढे नागिनदास सांगवी आहेत साहित्य व शिक्षण पत्रकारितांसाठी आहे. आणि शब्बीर सय्यद सामाजिक कार्यामधील पशुकल्याण याच्या संबंधात हा पद्मश्री पुरस्कार आहे. तर शंभर टक्के यावरती प्रश्न हा विचारला जाऊ शकतो, त्यामुळं तुम्ही हा प्रश्न किंवा या क्वेश्चन्समधून जो महत्त्वाचा भाग आहे तो नोट डाऊन करून घ्या आणि लक्षातच घ्या. ऑप्शन नंबर फोर या ठिकाणी अयोग्य विधान आहे. एकोणावीसशे चोपन्न पासून हा सुरुवात झालेली आहे याची, इथे एकोणावीसशे पन्नास दिलेला आहे. ओके, पुढे नंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे या ठिकाणी आपण तो बघणार आहोत. नाईन नंबरचा क्वेश्चन आहे, पाकिस्तान व भारतादरम्यान असणारा सिंधू पाणी वाटप करार कोणत्या साली झाला? एकोणीसशे साठ, एकोणीसशे चोपन्न, एकोणीसशे एकोणसाठ आणि एकोणीसशे त्रेसष्ट. बघायला गेला तर हा प्रश्न खूप सोपा आहे, परंतु नुकतंच करंट अफेअर्सच्या बाबतीत हा महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. एकोणीसशे साठमध्ये हा करार झालेला आहे. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू व पाकिस्तानचे अध्यक्ष अयूब खान यांनी कराचीमध्ये या करारावर स्वाक्षऱ्या देखील केलेल्या आहेत. आणि हा जो पाणी वाटप करार आहे हा जागतिक बँकेच्या हस्तक्षेपाने हा करार घडवून आणलेला आहे, त्यामुळं दोन्ही देशांना तो बंधनकारक आहे. कुठल्याच देशाने तो मोडला तर त्याच्यावरती जागतिक बँकेचे निर्बंध हे पडू शकतात. त्यामुळं दोन्ही देशांनी हा कराराचं पालन करणं हे त्या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. कोणी काही जरी म्हटलेलं असेल त्यामध्ये तरी जागतिक बँकेच्या हस्तक्षेपाने हा करार त्या ठिकाणी घडलेला आहे आणि त्यानुसारच त्या ठिकाणी ही पुढची कार्यवाही देखील होणारी आहे किंवा करावी लागणारी आहे. ठीक आहे, तर एकोणीसशे साठमध्ये हा जो करार होता हा पंतप्रधान जवाहरलाल नेहरू व पाकिस्तानचे अध्यक्ष अयूब खान यांनी कराचीत या करारावर स्वाक्षऱ्या केलेल्या होत्या.
यामध्ये ज्या सहा नद्या आहेत त्याचे सिक्वल म्हणजे एक सिंधू नदी महत्त्वाची आणि झे ची रा बी स. आता ही एक सिक्वन्स आहे अशीच, झे ची रा बी स, हे तुम्ही पाठच करून टाका, कारण एक प्रकारे वायव्येकडून आग्नेयेकडे याची सिक्वल किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे याची सिक्वल अशीच आहे. झे ची रा बी स, सिंधू, झेलम, चिनाब, रावी, बियास, सतलज. ओके, मग यामध्ये पश्चिम वाहिनी आणि पूर्व वाहिनी असं एक त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. आणि पहिल्या तीन जे सिंधू, झेची, राबीस याच्यामध्ये सिंधू, झेलम आणि चिरा चिनाब या तीन पश्चिम वाहिन्या ज्या नद्या आहेत यांचं पाणी पाकिस्तानच्या वाट्याला द्यायचं आणि रावी, बियास आणि सतलज ज्या आहेत यांचं पूर्व वाहिन्यांचं पाणी भारताच्या वाट्यास द्यायचं. तर हे दोन्ही अशा पद्धतीचं वर्गीकरण करून पश्चिम वाहिनी आणि पूर्व वाहिनी भारताच्या वाट्याला, पाकिस्तानच्या वाट्याला असं जागतिक बँकेच्या हस्तक्षेपाने हा करार घडवून आणलेला आहे. तो एकोणीसशे साठ सालीचा आहे. पुढे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अर्थात पी एम किसान योजनेचा शुभारंभ कोणत्या ठिकाणावरून करण्यात आलेला आहे? तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी किंवा याच्या बाबतीत माहिती आपण आपल्या बजेट टू थाउजंड नाईन्टीन या एका लेक्चरमध्ये बघितलेली आहे. ज्या दिवशी बजेट आपलं प्रकाशित झालं संसदेमध्ये, त्या संसदेच्या बजेटमधील ज्या काही फॅक्ट्स आहेत त्यावरती आपण बजेट टू थाउजंड नाईन्टीन हे लेक्चर घेतलेलं आहे. पूर्णपणे त्यामध्ये सुद्धा माहिती त्या बजेटची घेतलेली आहे. बऱ्याच जणांना माहीत नसेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ती लिंक पहा किंवा आपल्या YouTube dot com slash C slash Prayagainstitute किंवा हॅश प्रयागा इन्स्टिट्यूट टाकून तुम्ही सर्व व्हिडिओची यादी त्या ठिकाणी पाहू शकता. प्लेलिस्ट आहेत, प्लेलिस्टवर सुद्धा पाहू शकता. आणि पळत कुठल्या तरी बजेटमध्ये पेपर वगैरे चाळून बघायची गरज नाही, सर्व आपण त्यामध्ये पूर्ण डिस्कस केलेलं आहे. तर त्याच संबंधात एक नवीन करंट अफेअर्सचा प्रश्न आहे, जो की अंमलबजावणी किंवा प्रत्यक्षात ॲक्शन प्लॅन कधी झाला, कोणत्या ठिकाणी झाला, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. गुरदासपूर, गिरगाव, गोरखपूर आणि कानपूर यामध्ये आन्सर तुम्ही काढला असेल तर गोरखपूर हे त्याचा आन्सर आहे. दोन हेक्टरपेक्षा कमी शेती असणाऱ्या शेतकऱ्यामध्ये किंवा शेतकऱ्याला या सन्मान निधीचा फायदा होणार आहे. त्याच्या अकाउंटवरती चार चार महिन्याला दोन दोन हजार रुपये जमा होणार आहेत. एकंदरीत वर्षभराचे सहा हजार रुपये याला शेतकऱ्यांना मिळणार आहेत. चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसमध्ये गोरखपूर, उत्तर प्रदेशमधील या ठिकाणी या सन्मान निधीचा शुभारंभ झाला. याचं उद्दिष्ट काय आहे ते लक्षात घ्या, कारण उद्दिष्ट पण आणि उद्देश पण विचारला जाऊ शकतो. ते उद्दिष्ट आहे पिकांचे आरोग्य सुधारणे, तसेच त्याद्वारे उत्पन्न मिळविणे आणि तसेच शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नाला थोडासा हातभार लावणे. आणि जे उद्देश आहे तो कमी किमतीमुळं किंवा खराब हवामानामुळं शेतकऱ्याचे जे हाल होतात किंवा जी पीडित शेतकरी आहे त्याला थोडासा मदत म्हणून हा या उद्देशाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या ठिकाणी जाहीर करून अंमलबजावणीमध्ये देखील आणलेली आहे. ठीक आहे, तर या टेन क्वालिटी क्वेश्चन्समधून तुम्ही नोट माहिती करून घ्यायची आहे आणि तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण क्वेश्चन्ससुद्धा एक होमवर्कसाठी मी देणार आहे, जे मधून एक क्वेश्चन्स तुम्हाला दिलेला होता तो सुद्धा तुम्ही पूर्ण करायचा आहे. आता त्यामध्ये होमवर्कसाठी हा एक दुसरा क्वेश्चन आहे, त्यामध्ये आहे ऑस्कर दोन हजार एकोणावीसमध्ये चित्रपट पुरस्कारांनुसार जोड्या लावायच्या आहेत. सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड चित्रपट, सर्वोत्कृष्ट डॉक्युमेंटरी आणि सर्वोत्कृष्ट वेशभूषा. तर यामध्ये पुरस्कार आहेत पुढे दिलेली Green Book, Spiderman Into the Spider-Verse, Periods End of Sentence आणि ब्लॅक पॅन्थर. याच्याबद्दल सुद्धा आपण लेक्चर घेतलेलं आहे. Hash Oscar two thousand nineteen जर तुम्ही यूट्यूबवर टाकलं तर तुम्हाला तो व्हिडिओ आपल्या प्रयाग इन्स्टिट्यूटचा निश्चितपणे दिसून देईल. त्यामध्ये सर्व ऑस्कर्स आपण डिस्कस केलेले आहेत. पुढे याचा आन्सरसुद्धा कमेंट्स करायचे. ओके, आणि क्वेश्चन नंबर थर्ड आहे जो की या ठिकाणी सेकंड म्हणून दिसेल तुम्हाला, पण इन बिटवीन लेक्चर्समध्ये तुम्हाला एक क्वेश्चन मी विचारलेला होता जो की राज्य राष्ट्रपती न्यायाधीशांची जी नेमणूक करतात त्याचं कलम कोणतं होतं. ठीक आहे, यंदाच्या सत्तराव्या प्रजासत्ताक दिनी म्हणजेच रिपब्लिक रिपब्लिकन डेच्या दिवशी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले सिरियल रामफोसा हे कोणत्या देशाचे अध्यक्ष आहेत? ते एक पर्यायामधून सिलेक्ट करायचे, कमेंट्स करायचे. बघूया आपण कोण कोण कमेंट्स करता येते. दक्षिण अमेरिका, कंबोडिया, मॅसिडोनिया आणि दक्षिण आफ्रिका. तुमचा स्कोअरसुद्धा तुम्ही शेअर करू शकता, व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगू शकता. आणि आणखीन आपल्याला आपल्या एक्झाम ओरिएंटेड जे काही लेक्चर्स असतील तर त्यामध्ये कशा पद्धतीने लेक्चर्स हे घेता येतील किंवा काय करता येतील त्यात डिस्कस होण्यामध्ये तुम्हीसुद्धा शेअर शेअर घेऊ शकता किंवा भाग घेऊ शकता. कमेंट्समधून तुम्ही व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. अदर इन्फॉर्मेशन या क्वेश्चन्स रिलेटेड असेल तर तीसुद्धा टाका, जेणेकरून आपण इतरांच्यासुद्धा कधीमधी एखाद्या क्वेश्चन्सचा आन्सर हे नकळतपणे देऊ शकतो. आणि ही जी चर्चा आहे ही एकतर्फी न होता द्वितर्फी होऊ शकते. कमेंट्समध्ये एखाद्यानं क्वेश्चन्स टाकला तर त्याचा आन्सरसुद्धा इतर दुसरे क्वेश्चन्स दुसरेसुद्धा टाकू शकतात, त्यामध्ये असं काही नाही. ठीक आहे, तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. नवीन नवीन नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळून जातील. एक्झाम ओरिएंटेड लेक्चरच आपण घेतो आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंतच खास करून शेअर करा. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.